आहे तुमच्या आपले सर्वांच्या यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, उपमुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस. तर मित्रांनो बघा, 2 वर्षात 1 लाख सरकारी नोकऱ्या दिल्या फडणवीस यांची माहिती. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कशा पद्धतीने हे विधेयक झाले आहेत का, अफवा पसरवत आहेत काय आहेत, तर संपूर्ण परिपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता इथं 2 वर्षात 1 लाख सरकारी नोकऱ्या दिल्या तर फडणवीस सरकारचं असं म्हणायचं आहे. तर संपूर्ण भरती प्रक्रिया पारदर्शक झाली, विरोधक केवळ अफवा पसरवित आहेत. तर काय आहे पूर्ण अपडेट बघूया. तर बघा, महायुती सरकारने 75,000 सरकारी नोकऱ्या देणार असे आम्ही जाहीर केले होते. आतापर्यंत 57,400 जणांना नियुक्तीपत्र दिलेली आहेत. भरती प्रक्रिया पूर्ण झाल्यानं आता कोणत्याही क्षणी नियुक्तीपत्र दिले जातील असे 19,853 जण आहेत. आणि बघा, याशिवाय 31,201 पदांच्या भरती प्रक्रियेची सुरुवात 2 वर्षात 1 लाखांवर नोकऱ्या देण्याचा हा देशातील विक्रम असल्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी विधानसभेत सांगितले. तर बघू शकता, काँग्रेसचे जे ज्येष्ठ सदस्य आहेत बाळासाहेब थोरात यांनी मृदू व जलसंधारण विभागाच्या झालेल्या भरती प्रक्रियेत गैरव्यवहार झाल्याचा आरोप करत त्याबाबतचा मूळ प्रश्न विचारला होता. अपवादात्मक परिस्थिती तसे घडले आहे तरी संपूर्ण भरती प्रक्रिया ही पारदर्शक पद्धतीनेच झालेली आहे. काही लोक खोट्या नेरेटिव्हद्वारे अफवा फैलवत आहेत. पुण्यात बघा एक वेबसाईट आहे ती हेच काम करते, असे खोटे पसरविण्याविरुद्ध लवकरच गुन्हे दाखल करण्यात येतील असे फडणवीसांनी पण सांगितलेले आहे. तर बघू शकता की पेपरफुटी संदर्भात कायदा या अधिवेशनात. तर अशी आहे पदभरती सद्यस्थिती बघू शकता. तर 57,400 जे लोक आहेत तर त्यांना नियुक्तीपत्र दिले जातील आणि 31,201 पदभरती प्रक्रिया सुरू करण्यात येईल. तसेच पुढे बघू शकता की 18,853 लगेच नियुक्ती देणार. तर पेपरफुटी संदर्भात कायदा याच अधिवेशनात. पेपरफुटीला आळा बसण्यासाठी केंद्र सरकारने जो कायदा आणलेला आहे तो राज्याच्या असा कायदा आणण्याचा मानस गेल्या अधिवेशनात व्यक्त केलेला होता. विधिमंडळाच्या चालू अधिवेशनात कायदा आणि निश्चितपणे आणला जाईल असेही फडणवीस सरकार म्हणाले. बघू शकता तुम्ही. आणि गट क ची पदभरती जी आहे ती MPSC मार्फत करणार आहेत. तर हे पण एक मोठी बातमी आहे. बघू शकता की राज्य सरकारने सरकारी सेवेतील गट क ची पदे ही महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत MPSC भरण्यात येतील, त्यासाठी MPSCने अनुमती दिली आहे. राज्य सरकारने तसा निर्णय घेतला आहे आणि सरकारी पदभरती परीक्षेच्या वेळी निरीक्षक म्हणून उपजिल्हाधिकारी दर्जाच्या अधिकाऱ्यांची नियुक्ती केली जाईल असे फडणवीस सरकार म्हणाले. बघू शकता.
भरती पुन्हा सुरू केली. तर पाचवा वेतन आयोग दिल्यानंतर तत्कालीन आघाडी सरकारची राज्यात नोकर भरती बंद केली होती. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर ती सुरू करण्यात आली आणि त्याच आठवण फडणवीस सरकारने विरोधकांना दिलून राजेश टोपे, आशिष शेलार, रोहित पवार आदी सदस्यांनी उपप्रश्न उपस्थित केले. तर बघू शकता मित्रांनो, आणि सर्वांचं आता असं म्हणायचं आहे की ते IBPS TCS company आहेत, त्यांनी भरपूर घोटाळे केले, भरपूर एक आहे, त्यामुळे MPSC मार्फत तुम्ही पेपर घ्या असं सर्वांचं उमेदवारांचं आणि सर्वांचं म्हणणं आहे. ठीक आहे, त्यामुळे बघा मागच्या भरतीमध्ये भरपूर घोटाळे झाले, असे पुन्हा होऊ नये आणि MPSC मार्फत परीक्षा घ्याव्या असे जे रोहित पवार साहेब आहेत, सर्व जे आहेत जे आमदार आहेत त्यांनी पण असे आपल्याला इथं विधानसभेमध्ये मुद्दे मांडलेले आहेत. तर मित्रांनो बघा, असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑर not ती सिलेक्ट करा, म्हणजे नवीन नवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी डेली घेऊन येत असतो. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.